नमस्कार, News Tadkaमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी आहे पनगेश्वर कारखान्यापाशी. पनगेश्वर कारखाना जो पानगाव लातूर जिल्ह्यामध्ये आहे, त्या कारखान्यावरती प्रचंड असं शेतकऱ्यांचं गऱ्हाणं आहे, म्हणणं आहे. मागच्या अनेक वर्षापासून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी 1999ला हा कारखान्याची सुरुवात केली आणि कारखाना मुळात सुरू झाला 2001मध्ये. हा कारखान्याची सुरुवात झाली. सुरुवात झाल्यानंतर 2022 पर्यंत चांगल्या पद्धतीनं कारखाना चालला आणि चांगलं चालल्यानंतर मागच्या काही दिवसापासून, काही वर्षापासून कारखान्याला दृष्टी लागली आणि या शेतकऱ्यांचं होतं ते नव्हतं असं झालं आणि अनेक कर्मचारी या उपाशी पोटी या ठिकाणी कामाला येऊ लागले. अनेक अडचणी त्यांना निर्माण झाल्या. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं 2022ला कारखान्याचे जे खाजगीकरण झालं किंवा जे सुरुवात झाली, त्यानंतर ती सुरुवात झाली आणि आज त्या कारखान्याची मोठ्या प्रमाणात सगळे शेतकरी आणि सगळे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. संतोष भाऊ नागरगोजे, सांगा, आपण कशा पद्धतीने हे आंदोलन उभा केलंय, कशासाठी केलंय?
विषय असा आहे की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी हा कारखाना काढला होता आणि कारखाना व्यवस्थित चालत होता. परंतु गेल्या 6 महिन्यापूर्वी या कारखान्याची विक्री केली गेली आहे आणि अक्षय मुंदडा विमल ॲग्रो फूड्स लिमिटेड यांनी हा कारखाना विकत घेतलाय. विकत घेतल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की जे शेअर्स आहेत, शेअर्सच्या रूपाने इथं 15 कोटी रुपये जमलेले आहेत. 15 कोटी रुपयाचे शेअर्स या ठिकाणी आहेत शेतकऱ्यांचे. परंतु यांनी सांगितलं की सर्व शेअर्स रद्द झालेले आहेत, ते शेअर्स नियमित करून घ्यावेत यासाठी हा मोर्चा. त्यानंतर थकीत ऊस बिलाचे 3 कोटी रुपये आहेत, ते थकीत ऊस बिलाचे 3 कोटी रुपये तात्काळ द्यावेत. त्यासोबत जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्याच्या पगारीचे 12.5 कोटी रुपये आहेत आणि 574 कर्मचारी होते, त्या 574 पैकी एकही कर्मचारी इथं कामावर घेतलेला नाही, त्यांना कामावर घेण्यात यावं आणि तोड वाहतुकीचे 2.5 कोटी रुपये आहेत ते लवकर देण्यात यावे. या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शेतकरी आणि कर्मचाऱ्यांना घेऊन हा मोर्चा काढलेला आहे.
आपण पाहू शकता की हे जे पाठीमागे आहेत ते शेतकरी आहेत, कर्मचारी आहेत, अनेक त्यांचे नातेवाईक आहेत आणि असंख्य त्यांचं थकीत बिल आहे किंवा त्यांची जी रास्त जी मागणी आहे त्या मागण्याला घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज तीव्र असं आंदोलन छेडलेलं आहे. हारून सय्यद, News Tadka, Latur, Maharashtra.